Welcome, सुस्वागतम, श्री स्वामी समर्थ. आजच्या वेबिनारसाठी उपस्थित असणाऱ्या सर्वच मराठी बंधू भगिनींचं, व्यावसायिकांचं, उद्योजकांचं महाशाळेच्या टीमच्या वतीनं मी आपला auto pilot business coach Yogesh Chandrakant Mahamuni पुण्यातून आपल्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपण वेगवेगळ्या ठिकाणावरून जॉईन झालेला आहात, तर तुम्ही तुमच्या कोणत्या ठिकाणावरून तुम्ही जॉईन झालेला आहात याची कमेंट आपल्या चॅट बॉक्समध्ये करायची आहे की वेगवेगळ्या लोकेशनवरून तुम्ही आलेला आहात. अर्जुन सर नमस्ते. नागपूर, कल्याण, पुणे, अकलूज, बदलापूर, सांगली, उमरगा, पुणे, सासवड, इंदोर, क्या बात है, पुणे, राजगुरुनगर, सांगली. प्रत्येकानं कमेंट करायची आहे. जळगाव, कात्रजमधून संजय जाधव आहेत, व्हेरी गुड. हेमंत सर पुण्यातून आहेत, जयश्री मॅडम परभणीमधून आहेत, क्या बात है. अलिबागवरून पण सर एक जॉईन आहेत. नंतर मुंबई, पालघर, पुंडलिक पाटील सर नमस्ते. अमरावतीवरून श्रुतिका मॅडम आहेत, ओहाळ सर श्रीरामपूर, अश्विनी मॅडम अंबेजोगाई, बारामतीवरून प्रकाश सर आहेत, व्हेरी गुड. ओमप्रकाश करपे सर पुण्यातून आहेत आणि बांद्रामधून आहेत बगाडे सर, बारामतीतून विद्या मॅडम आहेत, आनंद सर गडचिरोली, पुण्यातून वर्षा मॅडम, मीरा रोडवरून Rashmi Bhosale madam, very good very good very good. आपण वेगवेगळ्या लोकेशनवरून आहात, क्या बात है. जयंत सर नागपूरवरून आहेत, व्हेरी गुड. प्रत्येकानं कमेंट करा, आपण इंटरॅक्टिव्ह सेशन घेऊयात. आजच्या ज्या सेशनला तुम्ही आलेला आहात त्याबद्दल संपूर्ण माहिती आणि डिटेल आपण लगेचच सुरू करतोय. तुमचाही परिचय माझ्याशी होणं तेवढंच गरजेचं आहे. येस येस येस, आत्ताच आपण काही दोन व्हिडिओज बघितले, त्याच्यामध्ये मागील झालेल्या ऑफलाईन इव्हेंटचे काही क्षणचित्र आपण बघितली, काही व्हिडिओज बघितले आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकेशनला वेगवेगळ्या लोकांनी धमाल मस्ती केली होती, एज्युकेशन घेतलं होतं, प्लस स्वतःचे स्टॉल लावले होते आणि भरपूर काही गोष्टी त्याही वेळेला लोकांनी केल्या होत्या. अगदी शेकड्यांच्या संख्येनं ही संख्या उपस्थित राहिली होती आणि ऑफलाईनला सुद्धा पुणे, मुंबई, कोल्हापूर, अगदी चिखली, बुलढाणा औरंगाबाद, बारामती, त्याचबरोबर कोल्हापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपले ऑफलाईनचे इव्हेंट झालेले आहेत. पुण्यातून तर रेग्युलर होत आहेत आणि आता MCDच्या अंतर्गत पुण्यामध्ये आपले सेशन चिंचवडला झाले. त्याचबरोबर सकाळ उद्योग समूहाच्या माध्यमातून आत्ताच आपला 29 तारखेला मार्च महिन्यामध्ये एक सेशन झाला, तिथे पण वन डे ऑफलाईनचा सेशन घेण्यात आला होता. त्यातलेही काही पार्टिसिपंट आज मला वाटतं इथं उपस्थित आहेत. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल महाशाळेच्या टीमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आजच्या सेशनला आपण सुरुवात करूया. Thank you.